मान्सूनने अंदाजित वेळेच्या एक दिवस आधी आणि सरासरी वेळेच्या 8 दिवस आधी म्हणजेच आज सकाळी केरळमध्ये धडक दिली होती. मान्सून देशात मोठी झेप घेत संपूर्ण केरळ आणि तमिळनाडूचा बहुतांश भाग व्यापून कर्नाटकाच्या काही भागापर्यंत मजल मारली. मान्सून गोव्याच्या उंबरठ्यावर आला तर पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून महाराष्ट्रातही दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मान्सूनने 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर आज मोठी झेप घेतली. आज संपूर्ण केरळ राज्य मान्सूनने व्यापलं. तसंच तमिळनाडू राज्याचा बहुतांश भागातही मान्सून दाखल झाला. कर्नाटकचाही काही भाग मान्सूनने व्यापला. सोबतच दक्षिण अरबी समुद्राचा संपूर्ण भाग, संपूर्ण लक्षद्वीप बेटे, पूर्ण मध्य बंगालच्या उपसागराचा संपूर्ण भाग, उत्तर बंगालच्या उपसागराचा काही भाग तर मिझोरामच्या काही भागात मान्सून एक दिवस आधीच दाखल झाला. मान्सूनच्या वाटचालीच्या सीमा आज कर्नाटकातील करवार आणि सिमोगा, तमिळनाडूतील धर्मापुरी आणि चेन्नई तसंच मिझोराममधील सैहा भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून संपूर्ण गोवा व्यापून महाराष्ट्रात दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला. तसंच मान्सून पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये आंध्र प्रदेशातही दाखल होईल. कर्नाटकचा आणखी काही भाग, तमिळनाडूचा उरलेला भाग, ईशान्येकडील राज्यांचा काही भाग, हिमालयाकडील पश्चिम बंगालचा भाग आणि सिक्कीमच्या काही भागातही मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. शिवाय या काळात मान्सून मध्य अरबी समुद्राचा काही भाग, बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागातही दाखल होईल असा अंदाज आहे. मान्सून 2 दिवस एकाच भागात रेंगाळला तरी रविवारपर्यंत मान्सून केरळमध्ये दाखल होईल असा अंदाज हवामान विभागाने दिला होता. पण अंदाजित वेळेच्या एक दिवस आधी मान्सूनने केरळमध्ये धडक दिली. हवामान विभागाने आज सकाळी मान्सून केरळमध्ये दाखल झाल्याचं ट्विट करून जाहीर केलंय. देशातील भूमीवर म्हणजेच केरळमध्ये मान्सून दाखल होण्याची सरासरी तारीख 1 जून आहे. मात्र यंदा मान्सून 8 दिवस आधीच केरळमध्ये दाखल झाला. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असल्याने मान्सून ही झेप घेतल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. गेल्या काही वर्षात मान्सून केरळमध्ये कधी दाखल झाला होता याविषयीची माहिती जाणून घेऊयात. 2009 मध्ये 23 मे रोजी, 2010 मध्ये 31 मे रोजी, 2011 मध्ये 29 मे रोजी, 2012 मध्ये 5 जून, 2013 मध्ये 1 जून, 2014 मध्ये 6 जून तर 2015 मध्ये 5 जून, 2016 मध्ये 8 जून, 2017 मध्ये 30 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता. तर 2018 मध्ये 29 मे, 2019 मध्ये 8 जून, 2020 मध्ये 1 जून तर 2021 मध्ये 3 जून, 2022 मध्ये 29 मे, 2023 मध्ये 8 जून आणि 2024 मध्ये 30 मे रोजी मान्सून केरळमध्ये दाखल झाला होता.